भव्य क्रिकेट स्पर्धेचा थरार, ओम साई चषक 2025 अनिकेत तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन. महाड तालुक्यातील बारसगाव येथे ओम साई क्रिकेट क्लबतर्फे आयोजित ओम साई चषक 2025 स्पर्धेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या भव्य विद्युत प्रकाश झोतातील क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माननीय विधान परिषद सदस्य अनिकेत तटकरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अनिकेत तटकरे यांनी खास उपस्थिती लावली आणि त्यांच्या हस्ते या रोमांचक स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन सोहळ्यात त्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले आणि क्रीडा क्षेत्रासाठी आपला पाठिंबा दर्शविला. विद्युत प्रकाश झोतात खेळल्या जाणाऱ्या या स्पर्धेत स्थानिक तसेच परिसरातील नामांकित संघ आमनेसामने भिडणार आहेत. अनिकेत तटकरे यांनी सांगितले की क्रीडा क्षेत्र हा युवा पिढीसाठी उत्तम व्यासपीठ आहे. स्पर्धात्मक खेळ हा आपल्याला जिंकण्याची आणि हरल्यावर पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देतो. त्यांच्या या प्रेरणादायी शब्दांनी स्पर्धेत उत्साह आणखी वाढला आहे. ब्युरो रिपोर्ट, रायगड तक.
मैदान हे नेहमी आम्हा सर्वांनाच हे स्फूर्ती देणारं स्थान आहे. त्याच्यातून खेळाडू वृत्ती आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची, कारण एका व्यक्तीमुळे किंवा एका प्लेयरमुळे तो काय सामना जिंकता येत नसतो. सगळ्यांनी प्रत्येकाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली की विजय त्या ठिकाणी सुखकर होतो. बॅटिंग चांगली केली तर बॅट्समननी त्या ठिकाणी ओपनरनी चांगली ओपनिंग पार्टनरशिप केली तर स्कोअर चांगला होतो आणि तो डिफेंड करत असताना गोलंदाजांनी आणि क्षेत्ररक्षणाने त्यांना साथ दिली तर सामना जिंकण्यास मदत होतो. हेच या क्रिकेटच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळतं.
ओम साई ग्रुप बारसगाव आयोजित विद्युत झोतातील क्रिकेट स्पर्धा.
हॅलो.
मी ओम साई ग्रुपचा एक सभासद आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याचं कारण असं की पहिल्यांदाच या विभागात माझ्या ग्रुपनी विद्युत प्रकाश झोतातील म्हणजे नाईट क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी एक प्रस्तावना आमच्यासमोर ठेवली आणि त्या प्रस्तावनेसाठी स्पर्धा आयोजित करण्यासाठी आम्ही जो प्रयत्न केला आहे त्याची आज आम्ही एक सुरुवात केलेली आहे. आज आम्ही या एक महिनाभर या स्पर्धेसाठी सर्व सभासद प्रयत्न करून मेहनत घेत आहेत. त्या मेहनतीचा पाठपुरावा करून आम्ही आज या स्पर्धा सुरू केलेल्या आहेत. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून माजी आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तसेच या वर्षीचा प्रयत्न आमचा यशस्वी झाल्यानंतर पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठ्या स्पर्धा कशा करता येतील यावर आमचं लक्ष केंद्रित असणार आहे आणि आम्ही या ग्रामीण भागातील क्रिकेट प्रेक्षक असतील, खेळाडू असतील, यांनाही पर्वणी देण्याचा प्रयत्न केला आहे आणि या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.